टेम्परेचरमध्ये थोडा फरक जरी जाणवत असला मात्र उन्हाच्या झळा प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांना जाणवत आहेत. रात्रीच्या गरमीमध्ये देखील वाढ होताना देखील पाहिली आहे. तर आता येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजेच दोन तारखेला दोन मेला राज्याच्या पूर्व भागांमध्ये, जसं की आपण अकोला जरी या भागाची नावं जरी घेतली तर अकोला हा मोजक्या ठिकाणी आहे पाच टक्के, अमरावतीसुद्धा सात ते आठ टक्के एवढा भाग व्याप्तीचा हा पाऊस असेल. पण नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि हिंगणघाट परिसर जो आहे इथे याची व्याप्ती जास्त वाढताना दिसते. पंचवीस ते तीस टक्क्याच्या कॅपॅसिटीचा हा पाऊस सक्रिय होणार आहे. दोन मे दुपारचे चार किंवा संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत ह्या अवकाळीची ॲक्टिव्हिटी दोन मेला आहे. या चंद्रपूर लगतच्या यवतमाळच्या काही पट्ट्यामध्ये हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. पावसाचं प्रमाण वादळाचं आहे, एक दोन ठिकाणी विजांचा धोका देखील संभवतो आहे. पण याच्यामध्ये नुकसान करणारी जी तीव्रता आहे, पाणी कमी पडेल पण वारं काऊर याच्यामध्ये जास्त राहणार आहे. आता बघूयात सहा मे आणि सात मेच्या वातावरणाची कॅपॅसिटी. मित्रांनो, एक कंडिशन आहे, डब्ल्यू डी जेव्हा येतो तेव्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रभाव टाकतो. उत्तर भारतात तर त्याचा प्रभाव असतोच, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये जसं की खानदेशचा एरिया आहे ज्यामध्ये आपण नाशिक वगैरे भागांची सुद्धा आज संपूर्ण माहिती देणार आहोत. फक्त लक्ष देऊन ऐका आणि शेवटपर्यंत ऐका. त्यानंतर डब्ल्यूचा प्रभाव धुळे, नंदुरबार, शहादा ही सहा आणि काही ठिकाणी सात ही तारीख, त्यामुळे सहा तारखेला जरी नाही झाला तर लक्षपूर्वक ऐका, सात तारखेला हा कन्फर्मरित्या होणार आहे. तीव्रता तीस ते पंचेचाळीस टक्के एवढी व्याप्तीची आहे. या पंचेचाळीस टक्क्यामध्ये दहा ते पंधरा टक्के असा अवकाळी पाऊस आहे की बऱ्याच ठिकाणी वारं, काहूर, पत्र उडणं एवढं कंडिशन बेकार आहे. सहा मे किंवा सात मेच्या दरम्यानमध्ये ही कंडिशन होऊन जाईल. तर ह्या डायरेक्टली आपण मधल्या तारखानंतर घेऊयात. ॲक्च्युली ज्या कंडिशन खराब आहे पाच सहा तारखेला त्याच तारखा आपण आता लगेच सुरुवात करूयात. कुठल्या भागांमध्ये याची ॲक्टिव्हिटी जास्त असेल. पाच तारखेला हा पाऊस जो आहे तो सध्या दोन मेला सुद्धा चंद्रपूर वगैरे घेतोय. म्हणजे सध्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे बाष्प आहे जे पश्चिमेकडून वारे पूर्वेकडे वाहत आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चपट्या आकाराचे पांढऱ्या कलरचे ढगं तयार होत आहेत आणि वारे भरभर दिवसभर वाहत आहेत. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये हे ढग टिकत नाहीत. डायरेक्टली पूर्व विदर्भातल्या नागपूर वगैरे भागात आजसुद्धा तीस एप्रिलला पाऊस झालेला आहे. तर ही कंडिशन पाच तारखेला सुद्धा आणखीन बिघडणार आहे, दोनला तर बिघडणार आहे. त्याची पूर्वकल्पना तुम्हाला मी सांगितली आहे की पूर्व विदर्भाचे नागपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा, यवतमाळ हे काही भाग तो घेणार आहे. पाऊस सर्वदूर नाही आहे, त्यामुळे ज्या भागात नाही झाला आहे त्यांनी फक्त दुसऱ्या भागात झालेल्या बातम्या बघायच्या आहेत. विनाकारण आमच्या जिल्ह्यात पाऊस झालाच नाही कुठे असं विचारायचं नाही आहे, कारणही तसं आहे मित्रांनो. व्हॉट्सअपवरती सगळ्यांना त्याचा रिझल्ट पाहायला देखील मिळतोय. दोन तारखेला तुम्ही तो पाहणार देखील आहेत.
पाच तारखेला अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये डब्ल्यू डीचाच पाऊस आहे. वारे पश्चिमेकडे पूर्वेकडे जास्त वेगाने वाहत आहेत, त्यामुळे संपूर्ण जे बाष्प आहे या पूर्व भागांमध्ये ट्रान्सफर केलं जाते, तिथे ते ढगांची ॲक्टिव्हिटी होते. त्यामुळे पाच तारखेला अकोला जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे जोराने आहेतच. अमरावतीमध्ये मेघगर्जना एक दोन ठिकाणी होणार, पाऊस तिथे होणार. नागपूरला वातावरण थोडं स्थिर राहील वाऱ्याच्या बाबतीत, अवकाळी पाणा त्याचा पाच सहाला सक्रिय होणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात ढगाळलेली परिस्थिती खूप होईल, पण वारे जोराने आहेत. आलेल्या वातावरणातून दिवस मावळता जर वारे टिकले तर एक दोन ठिकाणी हलक्या सरी या पाच तारखेला होईल. पण पाच तारखेला जळगाव, धुळे, उत्तर जो भाग आहे महाराष्ट्राचं शेवटचं जे टेक टोक आहे एम पी लगतचं, या साईडला हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. या काळात गुजरातमध्ये गारपिटीची शक्यता आहे, त्यामुळे शहादा परिसर, नंदुरबारच्या उत्तरेकडील परिसरांना थोडा धोका राहील. सहा तारीख ही वातावरण दुप्पट करणार आहे, कारण की वातावरणातला वाऱ्याचा जो जोर आहे तो जो काही धुळे वगैरे साईडला आहे तो जवळपास बारा एक वाजेपर्यंत अति जोराने वाहतील, पण नंतर पाच सहा वाजता थोडे कमजोर होतील. त्यामुळे ढगांची जी गर्दी आहे ती वाढायला सुरुवात होईल आणि या काळामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड आणि जालन्याच्या भोकरदन, जाफराबादचा जो काही पट्टा, या पट्ट्यामध्ये आवर्जून घनसावंगी, अंबड हे जे भाग तो घेत नाही आहे, पण जे काही उत्तरेकडील टोक आहेत जाफराबाद वगैरे इकडे देऊळगाव राजापर्यंत काही मोजक्या भागांना इथे वादळी पावसाचे चान्सेस या पाच सहा मेला होऊ शकतात. आता सहा मे एकंदरीत दक्षिण महाराष्ट्रात या काळामध्ये कंडिशन खराब नाही आहे, कारण की डब्ल्यू डी सहसा दक्षिणेकडे जाण्यासाठी तितकी पोषक परिस्थिती राहत नाही आहे. तुम्हाला अजूनही याचा एक प्रादुर्भाव सांगेल आणि आपल्या पुढच्या अंदाजाकडे वळेल. ज्यावेळेस दोन हजार तेवीसमध्ये दिवाळीनंतर जो अवकाळी पाऊस झाला होता त्याने महाराष्ट्राचा सत्तर टक्के भाग व्यापला होता, पण धाराशिव पट्टा, सांगली पट्टा, सोलापूर पट्टा, त्यातली त्यात अहिल्यादेवी नगर परिसराचा दक्षिणेकडील भाग, बीड जिल्ह्याचा आणि लातूरचाही बराचसा, परभणीचाही बराचसा भाग त्यांनी कमी प्रमाणात घेतला आहे. पण संपूर्ण खानदेश, संपूर्ण विदर्भ, पूर्व विदर्भासहित दोन हजार तेवीसच्या पावसामध्ये, दिवाळीनंतरच्या पावसामध्ये दुष्काळसुद्धा त्यांनी दिलासा दिला होता. अशी कंडिशन डब्ल्यू डीच्या पावसात होत असते. सेम कंडिशन ह्याही वेळेस होईल, टक्केवारी दोन हजार तेवीस सारखी नाही आहे. तर सहा तारीख आपण पूर्ण क्लिअर केली आहे. अकोला, मेहकर, खामगाव आणि कन्नड, सिल्लोडचे काही भाग आहेत. वैजापूरमध्ये पाऊस टिकेल याची गॅरंटी खूप कमी आहे, कारण की वाऱ्याचा प्रभाव हा कायमस्वरूपी एक आठवडाभर अशाच प्रकारे फक्त जिल्हे बदलणार आहेत, नाहीतर बाकीचे दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात राहील. आता सात जी तारीख आहे ती नाशिक, मालेगाव, निफाड, सिन्नर जे काही येवला देवळा पट्टा आहे उत्तरेकडील साईडचा, कम काही भागातले जे काही याच्यामध्ये वाचले तर ना निफाड वाचेल, अन्यथा मालेगाव उत्तरेकडील भाग हा खराब वातावरणाच्या रडारवरती सात तारखेला जास्त प्रमाणात येईल, कारण की कंडिशनही तशी आहे. गुजरातचा जवळपास त्या दिवशी पंचवीस टक्के ते चाळीस टक्के भाग संपूर्ण व्यापत सुरत मार्गे हे वातावरण महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर होणार आहे. यामध्ये अरबी समुद्राच्या बाष्पाची सुद्धा बऱ्यापैकी साथ आहे, कारण सध्या अरबी समुद्रामध्ये एक हाय प्रेशर सिस्टम तयार झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी टक्के भागांमध्ये वारे हे प्रचंड जोराने वाहत आहेत. दिवसा जनावरांना सुद्धा वैरण व्यवस्थित खाता येत नाही आहे, माणसांना सुद्धा झाडाखाली उन्हाच्या झळा अति तीव्र पद्धतीने जे लागत आहेत ते ह्या हाय प्रेशरचं कारण आहे. टेम्परेचर कमी झालंय असं बऱ्याचशा माध्यमातून सांगितलं जात आहे. मित्रांनो, टेम्परेचरची लेवल तीच आहे, एक्केचाळीस, चाळीस आणि बेचाळीस, याच्या पुढेही नाही आहे आणि याच्यापेक्षा कमीही नाही आहे.